निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक महत्त्वाची बातमी, मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर खातेवाटप कधी होणार याची चर्चा सुरू होती. अशातच आता सरकारच्या वतीनं आज रात्री खातेवाटप करण्यात आली आहे. यामध्ये गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहिलंय, तर अर्थ खातं, राज्य उत्पादन शुल्क ही महत्त्वाची खाती अजित पवारांकडे देण्यात आली आहेत. गृह खात्यासाठी अडून बसलेले एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील नगरविकास खातं देण्यात आलंय. दरम्यान गृहाशिवाय ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती प्रसारण व खातेवाटप न झालेले सर्वच खाते फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलेत. देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्र्यांच्या शपथविधीच्या 8 दिवसानंतर अखेर खातेवाटप जाहीर झाले. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांच्या खातेवाटप झालं आहे. कुणाला कोणती खाते मिळाली आहेत बघा. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास हे खातं देण्यात आले. हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील यांना उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन यांना आपत्ती व्यवस्थापन, विदर्भ तापी कोकण विकास, त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा खातं, गणेश नाईक यांना वने, दादाजी भुसे यांना शालेय शिक्षण, संजय राठोड यांना माती व पाणी परीक्षण, धनंजय मुंडे अतिशय चर्चेचा विषय राहिलेले आणि त्यांचा राजीनामा विरोधक मागत असलेले धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे मंत्रिपद देण्यात आलंय. मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन, त्याचबरोबर उदय सामंत यांना उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल यांना विपणन प्रोटोकॉल, पंकजा मुंडे यांना पर्यावरण व वातावरण बदल, त्याचबरोबर पशुसंवर्धन ही खाते देण्यात आले. अतुल सावे यांना ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण, अशोक उईके यांना आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराजे देसाई यांना पर्यटन खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, आदिती तटकरे यांना महिला व बालविकास, शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे यांना महत्त्वाचं पद देण्यात आलंय. कृषी मंत्री म्हणून त्यांना खातं देण्यात आलं आहे. जयकुमार गोरे यांना ग्रामविकास पंचायत राज, नरहरी झिरवाळ यांना अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे यांना कापड, संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांना वाहतूक, भरत गोगावले यांना रोजगार हमी आणि फलोत्पादन, मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन, नितेश राणे यांना मत्स्य आणि बंदरे हे खातं देण्यात आलंय. आकाश फुंडकर यांना कामगार, बाबासाहेब पाटील यांना सहकार, प्रकाश आंबेडकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. ही होती कॅबिनेट मंत्र्यांची खाती. त्याचबरोबर आता राज्यमंत्री जे आहेत त्यांची खाते कोणती आहेत? माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण ही खाती देण्यात आली आहे. आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय ही खाती देण्यात आली आहे. मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणीपुरवठा ही खाती देण्यात आली आहे. इंद्रनील नाईक यांना उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, तर योगेश कदम यांना गृहराज्य शहर, तर पंकज भोयर यांना गृहनिर्माण ही खाते देण्यात आली आहे. अखेर विरोधकांनी हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यापासून टीकेची झोड उठवली होती आणि आता मात्र खातेवाटप झाल्यानं आता समाधान व्यक्त होत आहे. Rajsatta news bureau, Nagpur.